नमस्कार मित्रांनो, मी तन्मय दातीर. मित्रांनो, आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आणि धकाधकीच्या या वातावरणामध्ये आपण जीवनामध्ये सगळं काही मिळवतो, पण स्वतःला कुठेतरी विसरून जातो मित्रांनो, ते आपल्याला कळतच नाही आहे. अशीच एक कहाणी मी आज तुम्हाला सांगणार आहे. एकदा काय होतंय, एक व्यक्ती एक डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर साहेब मला रात्री झोप येत नाही आणि मी खूप बेचैन असतो, मला काहीतरी उपाय सांगा, खूप औषधे घेतले तर काय फरक पडत नाही. तर डॉक्टर त्याला सांगतात की मित्रा, औषधाने कधी कधी फरक पडत नाही, तर तू जरा थोडंसं बाहेरच्या वातावरणात फिरून ये, जरा नवीन लोकांना भेट, त्यामुळे तुला कदाचित बरं वाटेल. तर तो व्यक्ती काय करतो, एक दिवस असंच फिरता फिरता एका झाडाखाली बसलेला साधूबुवाला बघतो आणि साधूबुवाकडे बघितल्यावर तो साधूबुवांना प्रश्न विचारतो की साधूबुवा, मला एक उपाय सांगा, मला रात्री झोप येत नाही, खूप बेचैन असतो, बरेच डॉक्टर केले, बऱ्याच गोळ्या घेतल्या, काही फरक पडत नाही, सगळं काय आहे माझ्या जीवनामध्ये, तरी पण बेचैन असतो मी. तर साधूबुवा ते थोडा विचार करतात, त्याला म्हणतात की तू एक असा पर्सन, असा एक व्यक्ती बघ जो रात्री सुखी आहे, समाधानी आहे, त्याला रात्रीची झोप चांगली लागते, तर त्या व्यक्तीला भेट आणि त्या व्यक्तीचा शर्ट तू घालून झोप, कदाचित तुलाही सुख, समाधान आणि शांतता मिळेल. तर तो व्यक्ती विचार करतो, अरे एवढं सिंपल साधी गोष्ट होती. मग तो साधूबांना नमस्कार करतो आणि लगेच डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरांना गेल्यावरती लगेच विचारतो की डॉक्टर साहेब, मला तुमचा शर्ट हवा आहे. तर डॉक्टर साहेब विचारतात, का, कशासाठी? तर झालेला प्रसंग जो साधूबाला भेटलेला आहे ते सगळं त्यांना सांगतो. तर डॉक्टर लगेच त्याला म्हणतात, अरे बाबा, मी तर माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःखी आहे, खूप टेन्शन आहे, EMI आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, तर मी माझ्या आयुष्यामध्ये समाधानी नाही आहे, तर तू कसं माझा शर्ट घेऊन काय करणार आहेस? आणि जर असं असेल तर मी तुझ्याबरोबर येतो, आपणही असं सुखी माणूस शोधूया आणि मलाही त्या माणसाचा शर्ट हवा आहे, मी समाधानी होईल, मलाही रात्री चांगली झोप लागेल. हे दोघे जण काय करतात, मग दोघे असा माणूस शोधायला निघतात आणि दोघे <clears throat> एका इंजिनियरला जाऊन भेटतात. तर इंजिनियरला म्हणतात की अरे असं असं आहे, तर तू तुझ्या आयुष्यात सुखी समाधानी आहेस का, तुला रात्री झोप लागते का, तर तुझा शर्ट आम्हाला हवा आहे. तर तो इंजिनियर म्हणतो, हो, स्लॅबचं टेन्शन, कामगारांचे बिलं, टार्गेट्स, डेडलाईन्स, बऱ्याचशा गोष्टी आहेत, याच्यामध्ये मी खूप परेशान असतो, आम्हाला रात्री झोप लागत नाही, मी खूप परेशान आहे माझ्या आयुष्यामध्ये, मलाही समाधान नाही आहे, तुम्ही जे सांगताय तर मलाही पटतंय, आपण असा माणूस शोधूया, मी तुमच्याबरोबर येतो. हे तिघे जण आता एका निघतात आणि एका ॲडव्होकेटच्या ऑफिसमध्ये पोहोचतात आणि ॲडव्होकेटला सेम प्रश्न विचारतात, सर तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी आहे, तुम्ही तुमच्या आयुष्यात समाधानी आहे का, तुम्हाला रात्री झोप लागते का, मग आम्हाला तुमचा शर्ट हवा आहे, असं असं आम्हाला साधूबुवांनी सांगितलेलं आहे, तर त्याप्रमाणे बघा तुम्ही. तर तो सगळं ऐकल्यावरती ॲडव्होकेट म्हणतो, अरे रोजचेच माझे प्रॉब्लेम चालू आहेत, प्रत्येक केसेस माझे डोकं खात आहे, मी माझ्या ह्याच्यामध्ये खूप परेशान आहे कंटिन्युअसली, प्रत्येक क्लायंटचे वेगवेगळे विषय आणि बाकीचे प्रॉब्लेम्स, हे सगळ्यामध्ये मी खूप व्यस्त झालो आहे, खूपही मलाही टेन्शन आहे, मला रात्री व्यवस्थित झोप येत नाही, मलाही समाधान मिळत नाही आहे, सगळं हे पण समाधान नाही आहे, तर मी तुमच्याबरोबर येतो, आपण शोधू असा माणूस. तोही त्यांच्याबरोबर जॉईन होतो. पण आता यांना वाटतं की अरे आपण आता सगळे असे बघितले लोक, तर आता कोणाला भेटूया. तर ते सगळे लोक काय करतात, एका पॉलिटिशियनकडे जातात. पॉलिटिशियन त्यांना वाटतं की हा माणूस आता त्याच्या आयुष्यात सुखी समाधानी आहे असेल, म्हणून त्याला ते प्रश्न विचारतात की साहेब मग आम्हाला तुमचा शर्ट हवा आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी आहात का, तुम्ही तुमच्या आयुष्यात समाधानी आहे का, तुम्हाला रात्री व्यवस्थित झोप लागते ना. तर पॉलिटिशियन सगळ्यांचं ऐकतो आणि म्हणतो, अरे बाबा मलाही टेन्शन आहे, लोकांच्या दिवसभर तक्रारी, मग त्यांचे सोल्युशन्स, बाकीच्या प्रॉब्लेम्स, इलेक्शनच्या प्रॉब्लेम्स, पुढच्या काय आहेत ते प्रॉब्लेम, पक्षाचे प्रॉब्लेम्स, असे खूप गोष्टी असतात. तोही त्याच्यामध्ये तो म्हणतो मला रात्री 2-3 वाजल्याशिवाय झोपच येत नाही आहे आणि मी खूप बेचैन असतो कंटिन्युअसली. अरे तुम्ही जे सांगता ते खरं आहे, आपणही शोधूया, मी तुमच्याबरोबर येतो, असं जर असेल तर मलाही एखादा शर्ट मिळाला त्या सुखी समाधानी माणसाचा, तर मलाही चांगली झोप येईल, मलाही चांगलं सुख शांतता लाभेल माझ्या आयुष्यात. तर हे लोक सगळे शेवटी निघतात, शहराच्या बाहेर जातात आणि त्यांना एका खेडेगाव दिसतं. त्या खेडेगावाच्या बाहेर त्याला एक शेतकरी दिसतो त्यांना सगळ्यांना, आणि शेतकरी आपल्या शेतामध्ये काम करत असतो. ते काम करता करता ते बघतात, अरे बैलांना त्यांनी दुपारची वेळ झाल्यामुळं चारा टाकलाय आणि स्वतःही हातपाय धुतले आणि खाऊन घेतलं. खाऊन झाल्यावर त्याच्या चप्पल घेतली आणि आपल्या उशाला ठेवली आणि झोपून गेला. त्या लोकांना वाटलं अरे वा, आता आपल्याला आपला माणूस भेटला, चला आता आपण ह्याच्याकडे जाऊया शेतकऱ्याकडे आणि त्याची शर्ट घेऊया आणि आपण आपल्या आयुष्यात सुखी समाधानी होऊया. हे लोक सगळे त्याच्यापाशी जातात आणि त्याला म्हणतात, शेतकरी बुवा तुम्ही खूप खुश दिसताय, तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्हाला शांतता, सुख समाधान सगळं मिळतंय, रात्री तुम्ही तर झोपताय चांगले, रात्री तुम्हाला झोप लागत असेल. शेतकरी म्हणतो हो, सगळ्यांना सांगतो की तुम्ही बरोबर बोलताय, मी समाधानी आहे माझ्या आयुष्यात, शांतता आहे, मला रात्री चांगली झोप लागते, कशाचंही टेन्शन नाही आहे, काही मला असं बेचैनी वगैरे होत नाही, मी एकदम सुखी समाधानी आहे आणि जे मिळेल ते आहे, नाही मिळालं ते नाही आहे. त्याच्यामुळे तो सुखी आहे, समाधानी आहे, त्याला काही प्रॉब्लेम नसतो. ते शेतकऱ्याला शर्ट मागतात, पण शेतकरी त्यांना म्हणतो, अरे माझ्याकडे एकच शर्ट होता, तो काल माझा नांगरचा वावर फाटला गेला, आता मी आज शर्टही घातला नाहीये, तर मी तुम्हाला 4-5 शर्ट कुठून देऊ, माझ्याकडेच एक शर्ट होता. हे सगळे एकमेकांकडे बघतात आणि भावूक होतात, अरे यार हे काय, म्हणजे देव अशा याच्यामध्ये आणून ठेवतो माणसांना की मित्रांनो बघा, ज्या माणसाला पैसा सगळं काही देतो त्याचं सुख समाधान तो घेऊन जातो, काढून घेतो. आणि ज्या माणसाला पैसा वगैरे बाकीचं पद वगैरे देत नाही त्याला कष्ट करायला लागतं, पण त्या माणसाला सुख समाधान सगळं काय मिळतं. त्याच्यामुळे मित्रांनो सगळे लोक देवाकडे काहीतरी मिळवण्याची अपेक्षा करतात, परंतु सत्य असं आहे की देव घर, पैसा, नोकरी, नाव, ओळख सगळं काही देतो, पण शांतता हिरावून घेतो. कारण शांतता ही काही वस्तू नाही आहे, ती मिळते मनाच्या समाधानातून आणि कृतज्ञतेतून, मनाने साधेपणाने राहण्याच्या ताकदीतून. मित्रांनो, सुखी माणूस शोधू नका, स्वतः सुखी होण्याचा मार्ग शोधा. सुख दुसऱ्यांच्या कपड्यात नाही तर मनाच्या शांततेत असते. शांतता वस्तूमध्ये नाही तर शांतता मनाच्या स्वच्छतेत आहे. मित्रांनो, देव कधीच आनंद हातात देत नाही, तो फक्त आपल्याला जगायला शक्ती देतो आणि कष्ट करायला ताकद देतो. मित्रांनो, बाकी सर्व आपणच मिळवायचं असतं. आनंद, सुख, समाधान हे बाजारात मिळत नाही, ते मनात उगवतात. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही कहाणी कशी वाटली.